धन्यवाद रसिको. रसिकांना मानवंदना झालेली आहे. आता वळत आहोत गणाकडे. कदमबुवाने सांगितलं, युट्यूबचा काही विषय निघाला होता, आज ती खरी वस्तुस्थिती आहे. परंतु बुवा, हे गाव नाही, हा मुंबई, हे मुंबई शहर आहे. भले तुम्ही कुठे राहा, सकाळी आपल्याला 10 वाजता बारी चालू करायची होती, पण बुवा तुम्हीच 10 वाजता येत आहे, तर बारी पुढे लेट होईलच की नाही? कारण या रसिक जणांना घरी जायचं असतं. कारण रसिक बांधव माझा म्हणतो, अहो तुम्ही बुवाच लोक बारी लेट करता तर आम्ही घरी जायचं कधी, मग कशाला तुमच्या बाऱ्या बघायला यायचं, मग आम्हाला युट्यूबचा सहारा घ्यावा लागतो. म्हणून बुवा पहिलं स्वतः वेळेवरती या आणि जरा भान ठेवा. बुवा म्हणतात मी माझी आदिमाया श्रेष्ठ करणार. बुवा आदिमाया श्रेष्ठ करा, पण मी सुद्धा माझा शिवहित श्रेष्ठ करणार. जशी तुझी आदिमाया श्रेष्ठ तसा माझा शिव श्रेष्ठ. आणि बुवा ही तुमची आदिमाया पूर्वी जन्मीची कोण होती हे मला तुम्ही दुसऱ्या बारी सांगायचंय बुवा, कारण तुम्ही आदिमाईला अडवता. नक्की सांगाल बुवा, अपेक्षा करतो. हा, आता बारीला खरी सुरुवात. बुवांची मुलं उत्कृष्ट नाचतात, जे चांगलं आहे ते चांगलंच बोलतो. का बुवा पण असेच बोलतात. बुवा कार्यक्रमात बुवानी बारी चालू केली, पण त्यांना माहिती आहे गेल्या वर्षी राऊत बुवा भेटले होते दिव्यात, पण या शाहिराला त्यांनी मानवंदना नंतरला केली, कारण बुवा आधीच बावरलेला होते. असो, त्यांनी त्यांच्या पद्धतीने केली, मी माझ्या पद्धतीने करणार आहे. बघा, बाहेर पाऊस पडतो की नाही? पाऊस पडला आणि कानात तो हळूच सांगून गेला, बुवा गरमी कोणाचीही असू दे, ती जास्त काय ठिकत नाही. म्हणून त्या गणरायाला मी विनंती करतोय की या भूतली जो मानव वावरतोय, वास्तव्य करतोय, त्या मानवाला अहंकाराची बाधा जडली, ती बाधा दूर कर. कारण या व्हॉट्सअप फेसबुकच्या युगामध्ये मानव नाती विसरून गेलाय. साध्या आपल्या माणसांकडे बोलायला त्याला वेळ नाही आहे. म्हणून त्या गणरायाला मी विनंती करतोय की या माणसांचा अहंकार कमी कर. आता तसे हे बुवा पण अहंकारी भरपूर आहेत हो.
हमेशा समोरच्या शाहिराला कमी लेखतातच. बुवा, जे काय होईल ते होऊन जाऊ दे, कारण तुमची सवय आहे, हे साऱ्या दुनियेला पब्लिकला माहित आहे. कारण तू नागिन असशील तर मी गरुड आहे, तुझे डोळे काढणार आणि आज तुला पेटवणार. बघ, मी माझ्या गणाला विनंती करतोय. जोडून करतो विनंती आज शिवगौरी गणा, वाटे दुःख होती वेदना तुझ्याशिवाय सांगू कुणा, जो तो समजे मी राणा सांगे ओरडून जना, अरे घडवा चल चांगली गणेशा अशा भ्रमरूपी आमना. या ठिकाणी सागाव डोंबिवलीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेचे शाखा प्रमुख माननीय श्री उमेशजी सुर्वे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी त्यांना शाहिरी मानवंदना करतो. आणि या ठिकाणी मुचकुंदी परिसर विकास संघ परिवारातील मान्यवर आलेले आहेत, त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या गाण्याला सुरुवात करतो. धन्यवाद. आळवितो सभारंगणी श्री गणा, आळवितो सभारंगणी श्री गणा, बुद्धी द्यावी या मान वाचा मना, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला. आळवितो सभा रंगणी श्री गणा, आळवितो सभा रंगणी श्री गणा, बुद्धी द्यावी मान वाचा म्हणा, बुद्धी द्यावी मान वाचा म्हणा, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला,
म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला.
विश्वाचा तू पालनहारी, भ्रमात मानव म्हणे मी हा भारी,
भ्रमत मानव म्हणे मी हा भारी, भ्रमत मानव म्हणे मी हा भारी.
अगाध किमया तुझी न्यारी, दुसऱ्या लेखतो खालच्या तरी,
दुसऱ्या लेखतो खालच्या तरी, दुसऱ्या लेखतो खालच्या तरी.
घडवा देवाशा निर्दयी मना, घडवा देवाशा निर्दयी मना, खास करून सचिन कदम बुवाच्या मना, खास सचिन कदम बुवाच्या या मना, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला,
म्हणतो मीच मोठा जगाला जगाला जगाला, म्हणतो मीच मोठा जगा जगाला जगाला.
तुझ्या कृपेने चढला साज, पण याला स्वतःचा माज,
पण याला स्वतःचा माज,
हा बुवा खूप माजून आहे, माजून आहे बुवा.
स्वतःचा माज.
करता करविता देव तू आज, या मूर्खानं सोडली सारी लाज,
या मूर्खानं सोडली सारी लाज, या मूर्खान सोडली सारी लाज.
दाखव तुझी जादू आज या जनाला, दाखव तुझी जादू आज या जनाला. ज्ञान अमृताचा पाजी हा प्याला, ज्ञान अमृताचा पाजी हा प्याला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला.
म्हणतो मी मोठा जगाला, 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 जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला.
देणारा दाता तुझी महान, नाही राहिला याला भान.
नाही राहिला याला भान, नाही राहिला याला भान.
जो तो देतो मान पान, पण हा करतो जिथं तिथं घाण.
पण हा करतो जिथं तिथं घाण, पण हा करतो जिथं तिथं घाण.
कवी विनंती गणा तुला, कवी सुरेशाची विनंती तुला. देवतार तू निर्भर देहाला, देवतार तू निर्भर देहाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला.
म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला.
आळवितो सवारंगणी श्री गणा, आळवितो सवारंगणी श्री गणा. बुद्धी द्यावी या मान वाचा मना, बुद्धी द्यावी या मान वाचा मना.
म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला. म्हणतो मी मोठा जगाला, जगाला, जगाला.
स्तवण झालेलं आहे, गणी झालेलं आहे, आता गवळणीला सुरुवात. बुवानी छान गवळण गायली, प्रेमाचा प्रतीक बुवानी जगाला दिलं. आणि काही म्हटले सुरेश आणि रमेश ऍड पण आहे ती. हो, मी सुरेशच आहे बुवा, दुसरा कोणी नाही ते. आणि या सुरेश बरोबर तुमची बारी आज आहे. हा बुवा काय शेर बोलले, तुझ्या प्रेमाची भूक कधी शमणार नाही, तुझ्या या रासक्रीडेला कधी राधा रमणार नाही आणि सूत राधेशी कधी जमणार नाही. बुवा मला हे म्हणायचं आहे, बुवा म्हणतात राधेचं सूत जुळलं नाही, जुळलं नाही. मग बुवा श्रीकृष्ण आणि राधेचं लग्न झालं, त्या राधेचं नाव तरी सांगा, म्हणजे लोकांना कळेल की कुठल्या राधेबरोबर कृष्णाचं सूत जुळलं नव्हतं आणि जुळलं होतं. बुवा ती आणियाची राधा होती, तिच्याबरोबर जुळलं होतं की अजून दुसरी कुठली राधा होती तिच्याबरोबर जुळलं होतं, हे पहिले तुम्ही शोधा हा, आणि नंतर गवळण गा. तुमच्या गवळणीला विषयाला विषय नक्कीच मी देणार आहे. त्याआधी तुमच्या गवळणीला आम्ही चाल देतोय शॉर्टकटमध्ये, कारण टायमाचं बंधन आहे, कारण बुवानी आधी मला वेळ लावलेला आहे. मग आम्ही तरी काय करणार त्याला. हो बुवानी गवळण छान गायली, वर ढगाळा लागली क आपलं जमलं, आपलं जमलं होत सुत, साऱ्या जणास आहे माहित, सार ब्रह्मांड आहे साक्षीर, मग तू का नाही सहमत, मग सांगशील ते का कुठ का लागेल राऊत. हे सांगायला तू सांगणार का राऊत लागेल म्हणून तुला म्हणतोय. मग सांगशील ते का कुठ का लागेल राऊत, मग सांगशील ते का कुठ का लागेल राऊत.
मग सांगशील का ते कुठं का लागला उठ, मग सांगशील का ते कुठं का लागला उठ.
प्रेमासाठी माझ्या तू का दिवाणी झालीस, चोरून चोरून पाहतेस का उतावळी झालीस. अगं जरी किती वाईट बोललीस तरी राधे राग येणार नाही, कारण स्वतःचा नवरा सोडून माझ्यासाठी तू झालीस वेडी. म्हणून का म्हणायचं बघा, जसा गुलाब बोलतो या दे सांगून राणी आज कुठे राहतो गाव काय, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे ना. दे सांगून राणी आज कुठे राहतो काय गाव, दे सांगून राणी आज कुठे राहतो काय गाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
नाती रक्ताची तोडून का दिलास सोडून, टाकलास गर्भ गाडून का रडते जोडून.
रडते जोडून, रडते जोडून,
आल कळून जनाला तुझ्या मनातील भाव, आल कळून जनाला तुझ्या मनातील भाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
झाली होती पुनर्भेट साक्ष देई प्रमाण थेट, आज सांग राधे थेट, घडव पुत्राची भेट.
घडव पुत्राची भेट, घडव पुत्राची भेट.
सांग खऱ्या मनाने राधे हिम्मत आज दाव, सांग खऱ्या या मनाने राधे हिम्मत आज दाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
ते सांगून राणी आज कुठे राहतो काय गाव, ते सांगून राणी आज कुठे राहतो काय गाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव, तुझ्या माझ्या पुत्राचे सांग साऱ्यांना राधे नाव.
हॅलो, स्तवनगण आणि गवळण झालेलं आहे. बुवा तुमच्या विषयाकडे वळतोय, लक्ष असावं. तत्पूर्वी गेल्या वर्षी माझी बुवांची दिव्यामध्ये बारी झाली होती. बुवांना मी त्यावेळी लेखी स्वरूपात माझा प्रश्न दिला होता. तरी बुवा माझा तोच सवाल आहे. तर या रसिक प्रेक्षकांना तो सवाल मी माझा वाचून दाखवत आहे. प्रश्न असा आहे, एका राजाने कुबेर जिंकून देवगुरूंना हरविले, शुक्र असुराचार्य तुच्छ केले, अशा राजाचं नाव काय, राहण्याचे ठिकाण काय, या सर्वांवर राजाने कशा तऱ्हेने मात केली, या राजाला अनुग्रह उपदेश कोणी आणि कोणता केला? बुवा टीप दिलेली आहे. ग्रंथाचं पान नंबर 793 ते 794 वरील उत्तर पटवा. माझ्या प्रश्नाची प्रत घेऊन जाण्याची कृपा करावी.
आता हे प्रश्न सचिन बुवांचा. बुवा तुमच्या प्रश्नाला हात घालतोय. बुवांचा प्रश्न होता, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणे गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो. गावी पोहोचल्यावर तिथे एक फूल पाहिलं, त्याला 3 पाकळ्या होत्या. त्या 3 पाकळ्यांची नावे काय? उत्तर ग्रंथ आधाराने हवाय. बुवा उत्तर देतो, लक्षात असावं. सचिन बुवा, ओम तत् आणि सत, ओम तत् आणि सत ही 3 पाकळ्यांची नावे आहेत. आता ग्रंथांची ओवी आहे. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू, हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषद ते, अशी बुवा त्या ग्रंथाची ओवी आहे. आणि या ओवीचा अर्थ असा आहे, ओम तत् सत अशा प्रकारे ब्रह्माचे नाव त्रिविध आहे व या तीन ह्या सुंदर फुलाचा वास उपनिषद घेतात. अर्थात उपनिषदामध्ये याचा अभ्यास चांगलाच केलेला आहे. म्हणजे ब्रह्म हे बुवा फुल आहे आणि ओम तत् आणि सत ह्या त्याच्या 3 पाकळ्या आहेत. बुवा ग्रंथाचा अध्याय 17वा ओवी 343. बुवा ग्रंथ पुरावा माझ्या इथे उपलब्ध आहे. आता पटलं नसेल तर म्हणाल पटलं नाही, कारण हे खोटे बोलणारे भरपूर आहेत. ह्यांनी कधी कुठल्याही तुरेवाल्याचं आजपर्यंत उत्तर दिलं नाही. बुवा प्रयत्न करा, नक्की द्या. पटला उत्तर दिलात आम्ही मोठ्या मनाने मान्य करू. आमचं घराणं मान्य करणार आहे. बाबू रंगेले घराण्यातील वासू आणि घराणं हे नावाजलेलं घराणं आहे. बुवा प्रश्न पदाकडे वळतोय. टायमाचं बंधन असल्यामुळे शॉर्टकटमध्ये पद घेतोय. बघा, महाभारतामध्ये एक कथा होती. एक बकासूर नावाचा राक्षस होता. बकासूर तो एका एकचक्र नावाच्या नगरीमध्ये राहत होता. तेथील गरीब जनता ही भीक मागून पोट भरायची, पण हा बकासूर त्यांच्याकडून फुकटचं अन्न खात असतो. ही कथा सर्वांना परिचयाची आहे. तेव्हा त्या गावातील लोक काय म्हणतात, अरे बाबा तू आम्हाला कशाला त्रास देतोस त्या दुसऱ्या गावात जा, तो गाव बघ तुझ्या तोंडावर आहे. आपण एखाद्याला म्हणतो की नाही, अहो पाहुणा हा गाव की तुमच्या तोंडावर, म्हणजे तो गाव तुमच्या तोंडावर आहे, म्हणजे तिकडे आहे तिकडे जा. असा हा माझा गाण्याचा विषय आहे, लक्षात असावं.
घे ऐकून बुवा खरं, फुकट खातोस नाही बर, जा चालता हो मेल्या इथून र, हा गाव तुझ्या तोंडावर. घे ऐकून बुवा खरं, फुकट खातोस नाही बर, जा चालता हो मेल्या इथून र, हा गाव तुझ्या तोंडावर. जा चालता हो मेल्या इथून र, हा गाव तुझ्या तोंडावर.
हा गाव तुझ्या तोंडावर, चालता मेल्या इथून, हा गाव तुझ्या तोंडावर.
कसा गातो बकासुराची, सवय होती फुकट खाण्याची,
सवय होती फुकट खाण्याची, सवय होती फुकट खाण्याची,
सवय लागली होती रक्ताची, किंमत नव्हती त्याला नात्याची,
किंमत नव्हती त्याला नात्याची, किंमत नव्हती त्याला नात्याची.
अन्न खाई गाडा भर होता तो उठलाय जीवावर, जा चालता हो मेल्या इथून र, हा गाव तुझ्या तोंडावर.
चालता मेल्या इथून, हा गाव तुझ्या तोंडावर. चालता मेल्या इथून, हा गाव तुझ्या तोंडावर.
टायमाचं बंधन असल्यामुळे आयोजकांनी सांगितलंय की बुवा बारी शॉर्टकटमध्ये करायचं आहे. माझी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.